एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला असते आणि त्या महिलेला एक चौदा पंधरा वर्षाची मुलगी असते. अशा दोघीजणी त्या ठिकाणी राहत होत्या आणि यांना एका लग्न समारंभामध्ये जायचं होतं, म्हणजे एका कार्यक्रमामध्ये जायचं होतं. मग कार्यक्रमाला जाण्यासाठी त्यांनी एका ठिकाणी एक असणारी गाडी आहे, म्हणजे जी गाडी आपल्या भाड्यानं मिळते, ही गाडीला फोन केला आणि गाडी भाड्यानं घेऊन त्या ठिकाणी त्यांनी बोलवली आणि तो गाडी घेऊन ड्रायव्हर त्या ठिकाणी आला. या गाडीमध्ये बसल्या, त्या कार्यक्रमाला गेल्या आणि पुन्हा वापस येताना तीच गाडी बोलवली आणि त्या गाडीमध्ये बसून वापस आल्या. मग गाडीमध्ये बसून वापस आल्यानंतर तो जो ड्रायव्हर आहे तो त्या बाईला म्हणतो की त्या महिलेला म्हणतो आणि सांगतो की इथून पुढंसुद्धा तुम्हाला कुठं जायचं असेल, यायचं असेल तर नक्की मला कॉल करत जा, तुम्ही फोन केला की मी लगेच येत जाईल. आणि तो त्या महिलेला बहीण म्हणतो आणि बहीण म्हणून सांगतो की तुम्हाला कधीही गरज पडली तर मला फोन करा, मी टायमाच टायमाला येत जाईल, तुम्हाला पाहिजे तिथं सोडून देत जाईल. मग अशा पद्धतीनं त्या महिलेनं त्या ड्रायव्हरचा नंबर घेतला आणि त्या ड्रायव्हरनं सुद्धा त्या महिलेला आपली बहीण मानलं आणि तो नेहमी त्या महिलेच्या घरी जायचा आणि त्या महिलेला जिथं पाहिजे तिथं सोडायचा आणि घेऊनसुद्धा यायचा. बरेच दिवस अशाच पद्धतीनं चाललं आणि अशाच पद्धतीनं चालत असताना एक दिवस ते जो ड्रायव्हर आहे तो त्या मुलीलासुद्धा शाळेत नेऊन सोडायचा, म्हणजे कॉलेजला नेऊन सोडायचा, घेऊन यायचा. अशा पद्धतीनं या दोघांचं एकदम घरगुती नातं तयार झालेलं होतं आणि घरच्यासारखं नातं तयार झाल्यामुळं ते दोघंजण आता एकमेकांना भाऊ आणि बहीणसुद्धा मानत होते. ते मानलेले भाऊ बहीण होते. पण मात्र एक दिवस अचानक ती जी महिला आहे ती पोलीस स्टेशनला जाते आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सांगते की तिची मुलगी ही बेपत्ता झालेली आहे, तिची मुलगी सापडतच नाही, ती नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे, तिचा काहीच पत्ता लागत नाही. पोलीस तक्रार नोंदवून घेतात पण मात्र पाहिजे त्या पद्धतीनं तपास करत नाहीत आणि इकडं ती महिला त्या तिच्या मुलीची वाट पाहत बसते आणि मग घडलेलं असतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे राजस्थानचा एक जिल्हा आहे श्री गंगानगर आणि या श्री गंगानगरमधील केसरी सिंगपूर नावाचं एक पोलीस स्टेशन आहे आणि याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारी एक महिला आहे आणि त्या महिलेला एक तेरा चौदा वर्षाची मुलगीसुद्धा आहे. असे या दोघीजणी या ठिकाणी राहत होत्या आणि या ठिकाणी राहत असताना कुठं कार्यक्रमाला जायचं यायचं त्यासाठी त्या गाडी बोलत होत्या आणि त्या गाडीनं जात येत होत्या. मग अशाच एके दिवशी त्या महिलेनं गाडी बोलवली होती आणि त्या गाडीचा ड्रायव्हर होता, त्याचं नाव होतं रमेश. मग रमेशला बोलावल्यानंतर गाडीमध्ये बसतात, जाऊन वापस येतात. मग तो रमेश त्या महिलेला बहीण म्हणतो. हे दोघंजण एकमेकांना बहीण मा बहीण भाऊ मानतात, यांचं नातं घट्ट होतं. इथून पुढं कुठं जायचं असलं तरीसुद्धा ती महिला त्यालाच बोलवते आणि ते सुद्धा बोलवल्या बोलवल्याचे तो सगळे काही कामं ऐकतो. म्हणजे एकदम घरच्यासारखं नातं या दोघांचं तयार झालेलं होतं. पण मात्र एक दिवस तारीख आली होती ती म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार एकोणावीसची. सतरा सप्टेंबर दोन हजार एकोणावीसला ती जी महिला आहे ती महिला जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि तिची मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार देते. पोलीस विचारतात काय झालं, ती कुठं गेली होती. तेव्हा ती महिला सांगते की त्यांची जी मुलगी आहे ती शाळेमध्ये आयडेंटिटी कार्ड घेण्यासाठी गेली होती, पण मात्र आयडेंटिटी कार्ड घेण्यासाठी गेली आणि संध्याकाळ झाली तरी वापस आली नाही, म्हणून ती बेपत्ता झाली आहे. तिची तात्काळ तक्रार नोंदवून घ्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीनं तपास करा. पोलिसांनी फक्त तक्रार नोंदवून घेतली, पाहिजे त्या पद्धतीनं तपास केला नाही आणि ती महिला घरी आली. मग घरी आल्यानंतर तिला तिच्या मुलीची मोठी चिंता वाटू लागली. त्या रमेशला फोन केला तर रमेशचा बी काही फोन लागला नाही, काय नाही, ते नेमका कुठं होता काय होता त्याचासुद्धा काही पत्ता लागला नाही. आणि ती महिला मोठ्या प्रमाणात परेशान झाली. आजूबाजूच्या लोकांना, नातेवाईकांना सांगू लागली की त्यांची मुलगी बेपत्ता झाली आहे, बेपत्ता झाली. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि ती महिला पोलीस स्टेशनच्या चकरा मारत होती. पोलिसांना विनवण्या करीत होती की त्यांच्या मुलीचा शोध लागला का नाही, मुलीचा शोध लागला का नाही. अशा पद्धतीनं ती महिला पोलीस स्टेशनच्या चकरा मारू मारू परेशान झाली, पण मात्र तिचा मुलीचा काहीही तपास लागला नाही. मग अखेर सात महिने उलटल्यानंतर त्याच कॉलनीमध्ये परिसरामध्ये राहणारा एक मुलगा होता रवी नावाचा. रवी नावाचा मुलगा त्या ठिकाणी राहत असताना ते सोशल मीडिया पाहत होता आणि सोशल मीडिया पाहत असताना त्याला एका जणाच्या प्रोफाईलवर त्या मुलीचा, गायब झालेल्या तरुणीचा फोटो दिसला. तिचं नाव होतं अनुजा. मग अनुजाचा फोटो या पुरुषाच्या प्रोफाईलला कसं काय दिसतोय असा प्रश्न त्या रवीला पडला आणि त्यानं त्याचा स्क्रीनशॉट काढून घेतला आणि स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर ती जी अनुजाची आई आहे त्या महिलेने नेऊन दाखवला आणि सांगितलं ही अनुजाचाच फोटो आहे का म्हणून. ती म्हणे हो अनुजाचाच फोटो आहे, पण मात्र हे कोणाच्या प्रोफाईलला आहे हे विचारल्यानंतर त्यानं रमेशचं नाव सांगितलं, कारण की अनुजाचा फोटो हा रमेशच्या फेसबुक प्रोफाईलला लावलेला होता. जेव्हा त्यानं स्क्रीनशॉट काढला तेव्हा होता, पण मात्र पुन्हा एकदा चेक केल्यानंतर तो स्क्रीन फोटोसुद्धा काढून घेण्यात आला होता. मग त्याच आधारे ती महिला पोलीस स्टेशनमध्ये गेली, तो स्क्रीनशॉट दाखवला आणि स्क्रीनशॉट दाखवल्यानंतर पोलिसांना विचारू लागली की अशा अशा पद्धतीनं या पुरुषानं स्क्रीनशॉट लावलेला आहे, म्हणजे फोटो फेसबुकला लावलेला आहे, याच्यामधून काही तपास करता येईल का. पोलिसांनी सात महिन्यानंतर चक्र फिरवलेली होती आणि तपासाचा काहीतरी क्ल्यू त्यांच्याकडं आला होता, म्हणून त्यांनी आता चांगल्या पद्धतीनं तपाससुद्धा चालू केला होता. मग ते फेसबुक अकाउंट आहे, ते फेसबुक अकाउंट तपासलं आणि त्या अकाउंटवर दिलेला एक नंबर होता, त्या नंबरवर फोन करून पाहिला आणि फोन करून पाहिला तर तो फोन लागलाच नाही, तो फोन बंद आला. मग पोलिसांनी तरीसुद्धा या संपूर्ण गोष्टीचा तपास चालू केला आणि ज्या व्यक्तीचं ते अकाउंट आहे त्याच्या नावावर अजून कोणता मोबाईल नंबर आहे का हे पोलिसांनी तपासून पाहिलं. जेव्हा तपासून पाहिलं तेव्हा पोलिसांना समजलं की हा रमेशच आहे आणि रमेशच्या नावावर अजून एक मोबाईल आहे, मोबाईल नम आहे आणि त्या मोबाईलवर जेव्हा फोन करून पाहिला तेव्हा त्याचा फोन त्यावेळेला बंद आला. पण मात्र त्या फोनवरून काही लोकांना फोन केले गेले होते आणि त्यांचेसुद्धा नंबर त्याच्या सी डी आरमध्ये आलेले होते, म्हणजे कॉल हिस्ट्रीमध्ये आलेले होते. मग ते नंबर आल्यानंतर पोलिसांनी त्या नंबरवर संपर्क केला, विचारला की या या नंबरवरून तुम्हाला कॉल आला होता का, असा आला होता का? ते म्हणे हो, आमचा आज कॉल आला होता, असं झालं होतं. पण काही काही जणांनी स्पष्टपणे उत्तरं दिली नव्हते आणि त्याचं नावसुद्धा सांगितलं नव्हतं. मग ज्यांनी नावं सांगितलं नव्हतं पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची चौकशी केली. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, पण मात्र जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीने विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की हा रमेशचाच नंबर आहे आणि रमेश हा एक ड्रायव्हर आहे. काही वर्षापूर्वी, काही महिन्यापूर्वी तो इथं काम करायचा, पण मागच्या सात महिन्यापासून तो बेपत्ता आहे आणि तो आता चंदीगडमध्ये काम करत आहे आणि ड्रायव्हर म्हणून राहत आहे. जेव्हा पोलिसांना चंदीगडमध्ये असल्याची ती माहिती मिळाली, पोलिसांचं एक पथक चंदीगडमध्ये पोहोचलं आणि चंदीगडमध्ये पोहोचल्यानंतर त्या रमेशची शोधाशोध सुरू केली आणि रमेशची शोधाशोध सुरू केल्यानंतर अखेर रमेशचं लोकेशन पोलिसांनी मिळवलं आणि मिळवल्यानंतर त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर थेट या ठिकाणी आणलं आणि त्याची चौकशी चालू केली. सुरुवातीला त्यांनासुद्धा उडवाउडवीची उत्तरं दिली, पण पोलिसांनी त्याला पोलिसांच्या पद्धतीने विचारल्यावर तो अगदी स्पष्टपणे बोलू लागला आणि त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्यानं सांगितलं की काही वर्षापूर्वी तो त्या महिलेला भेटला होता आणि त्यानं त्या महिलेला बहीण मानलं होतं आणि तो कार्यक्रमामध्ये घेऊन गेला होता आणि त्यानं वापस आणून सोडलं होतं. पण मात्र जेव्हा तो त्या महिलेला घेऊन जायचा, घेऊन वापस आणायचा, तेव्हा तिच्यासोबत एक तिची मुलगीसुद्धा असायची. ती चौ तेरा चौदा वर्षाची होती आणि ती मुलगी या तरुणाला म्हणजे रमेशला मोठ्या प्रमाणात आवडलेली होती. पण मात्र तिचं वय कमी होतं, हा तिच्यासोबत काही करू शकत नव्हता, म्हणून यानं तिची मोठी व्हायची वाट पाहिली होती, म्हणून त्यानं त्या महिलेला बहीण मानलेलं होतं. बघा, ती जेव्हा तेरा चौदा वर्षाची होती तेव्हाच या रमेशला तिच्यावर प्रेम झालेलं होतं आणि हा तिला शाळेत नेऊन सोडायचा, कॉलेजमध्ये नेऊन सोडायचा, पण मात्र तिच्यावर कधीही त्यानं म्हणजे तिला बोलला नाही किंवा काही केलं नाही, फक्त आवडतेस म्हणून असं सांगितलेलं होतं. आणि या दोघांचं नातं आता अगदी चांगल्या पद्धतीनं झालेलं होतं. त्या अनुजाची आई त्याला भाऊ मानत होती तर ही सुद्धा त्याला मामा म्हणत होती. म्हणून फोनवर सुद्धा हे एकमेकांना मोठ्या प्रमाणात बोलत होते. आणि बोलत असताना एक दिवस रमेशनं त्या मुलीला सांगितलं होतं की तू मोठ्या प्रमाणात आवडतेस म्हणून. मग तो त्या मुलीची अनुजाची मोठा व्हायची वाट पाहत होता. त्यानं अनेक वर्ष वाट पाहिली आणि जेव्हा ती अठरा वर्षाची झाली, अठरा वर्षाची झाल्यानंतर त्यानं तिला प्रपोज केलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. तेव्हा मात्र त्या तरुणीनं त्याच्या प्रेमाला विरोध केला आणि विरोध केल्यानंतर तिनं सांगितलं की त्याचं त्या त्या तरुणीचा आता दुसऱ्या एका तरुणासोबत जोडलेला आहे, म्हणजे त्या तरुणीला दुसरा एक मुलगा आवडतो आणि त्या मुला तो मुलगा त्या तरुणीच्या कॉलेजमधलाच आहे म्हणून. तिनं सांगितलं की तिच्या कॉलेजमध्ये एक मुलगा आहे, तो तिला मोठ्या प्रमाणात आवडतो आणि ती त्याच्यासोबतच राहणं पसंत करणार आहे, रमेशसोबत करणार नाही. म्हणून रमेशला मोठा राग आला आणि रमेश तिला गाडीमध्ये घेऊन थेट सरळ दुसऱ्या एका ठिकाणी निघून गेला आणि दुसऱ्या ठिकाणी निघून गेल्यानंतर तिला लांब जाऊन एका नदीच्या कडेला विचारू लागला की मी तुझं मोठं व्हायची वाट पाहिली, मागच्या पाच सात वर्षापासून तू कधी मोठी होतेस, कधी मी तुझ्यासोबत लग्न करेल, या सगळ्या गोष्टींची स्वप्न मी पाहिली आणि तू लहान असताना सगळ्या गोष्टी हो हो म्हणली, फोनवर इतके दिवस चांगलं चांगलं म्हणली आणि आता मोठं झाल्यानंतर कॉलेजमध्ये असणाऱ्या मित्राबरोबर प्रेम आहे असं म्हणतेस, असा जाब त्या रमेशनं त्या तरुणीला विचारला. तेव्हा त्या तरुणीनं स्पष्टपणे सांगितलं की मला आता काही सांगू नको, मला तो कॉलेजमधलाच मुलगा आवडतो म्हणून. मग ह्याच गोष्टीचा राग त्या रमेशला आला आणि रमेशनं तिचा गळा आवळला आणि गळा आवळून त्या नदीजवळ असणाऱ्या पुलावरून तिला थेट नदीमध्ये फेकून दिलं, ढकलून दिलं आणि ते नदीचं पाणी एकदम वाहतं होतं, त्या वाहत्या पाण्यामध्ये ती पडल्यामुळं त्या पाण्यामध्ये ती वाहून गेली आणि वाहून गेल्यानंतर येणं त्याच्याजवळ असणारे जे मोबाईल आहेत ते सुद्धा नदीमध्ये फेकले आणि नदीमध्ये फेकून तो त्या ठिकाणाहून पसार झाला, फरार झाला. त्याचा काहीही तपास लागला नाही, कारण की त्यांना मोबाईलसुद्धा फेकून दिले होते आणि सगळंच काही फेकून दिलं होतं. अखेर सात महिने तो लपून बसला होता आणि सात महिन्यानंतर त्यानं नवीन मोबाईल घेतला, नवीन सिम कार्ड घेतलं आणि त्या सिम कार्डमधून त्यानं त्याच्या गावातल्या आणि जवळच्या काही लोकांना फोनसुद्धा केलेले होते, विचारपूस विचारली होती आणि त्याच्यानंतर त्यानं फेसबुक अकाउंट उघडलं होतं आणि त्या अकाउंटवर त्यानं त्या तरुणीचा फोटो लावलेला होता, कारण की त्याला त्या तरुणीची आठवण मोठ्या प्रमाणात येत होती. मग आठवण येते म्हणून तिचा फोटो वारंवार पाहायचं म्हणून त्यानं त्या फोटो डी पीला लावला होता, म्हणजे प्रोफाईलला लावला होता, असं त्यानं त्या घटनेमध्ये सांगितलेलं होतं. आणि अशा पद्धतीनं त्यानं मानलेल्या बहिणीच्याच मुलीबरोबर केलेलं होतं आणि त्यामध्ये अशा अशा पद्धतीनं घडलेलं होतं. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.